तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर चला चहा बनवते, चहाची तयारी चालली. तर मी शाळेतून आले रे आले सोडून प्रांजलला, तर लगेच चहा बनव चहा बनव तसंच असते. थोडासा मला आराम करावा लागतं, कारण ना मला लय थकल्यासारखं होतं. आणि बघा हे डिझाईन घेतले, गळ्यातले घेतले त्या दिवशी. आणि ना मला हे ना सोन्याचं करायचं बरं का, पण आता सध्या परिस्थिती एवढी हे झाली की करू आपण लवकर, पुढच्या महिन्यात का महिन्यात लवकर करू. असे मणी घेणार आहे, एक मोठं मणी आणि त्याला असे चार छोटे छोटे मी मणी घेणार आहे. तर बघू आता. आता सध्या तुम्हाला माहिती यूट्यूबचं पेमेंट सध्या स्तब्ध आहे. तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर चला मस्तपैकी चहाचा बेत चाललाय, चहा बनवते मी, चहा बनवते आणि हे करायचे. या तुम्हाला दाखवते मी पुरीनं ऑनलाईन बघा ड्रेस मागवलाय.
दाखव सगळ्यांना ड्रेस. आमच्या दोघांचं सेम सेम.
सेम सेम मागवला.
मी निळे घेतले बघा, लाईट बी टाकली बघा, तुम्ही बघा. हा लाईट लावते मी. हे बघा लाईट चालते. अरे मन कसं झाली. हे बघा. हाय हा हे बघ.
डुप्लिकेट असते. चला चहा पिते, उर्वरित गप्पा मारू. महत्त्वाच्या गप्पा आहेत ह्या टॉपिकवरती, तर मारते. खूप म्हणजे हे गंभीर विषय आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की बघा. चला चहा पिते. तर मी ना आता मस्तपैकी कणस आणलेत, तर कणीस शिजवायला झाले, मी कुकरमध्ये टाकले आणि आता हे आपले हे टाकले, बटाटे टाकले त्याच्यात. तर आता हे करते, पुरीनं देते. प्रिशा म्हटले मला हे खायचं हे खायचं. सकाळीच मला म्हणत होती मग मला हे घ्यायचं हे घ्यायचं, तर तिला येताना घेऊन आले आणि तिला आवडते कणीस. बा होमवर्क आहे, होमवर्क आहे त्यांचे चालले अभ्यासाचं. चला तर चालले आता यांचे भांडे कुंडे. तर चला व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, जसं की काल ताईंना आईंचा फोन आला, तसं आईंनी पण मला पण सांगितलं नाही का, असं असं झालंय, ती अशी अशी बोलती तसं बोलती. आणि त्यांना मला सांगायचं उद्देश असं कसं कसं प्रीती माझं झालं लगेच मोबाईल हे झालं की लगेच होतो.
प्रीती माझ्या फॉलोइंग लिस्टमध्ये आहे. त्यांना असं वाटतं मी प्रीतीसोबत बोलते का काय करते अजून, की की तिला समजावं मी. माझं म्हणणं असं आहे की रुपाली तू बोलून बघ तिच्याशी वगैरे, कारण ती सध्या कुणासोबतच बोलत नाही आणि आज सध्या ना ती माझ्यासोबत पण नाही बोलत आहे. फक्त आम्ही इंस्टाग्रामवर फॉलो केलेले एकमेकींना आणि राग आला तर ती मला <laughs> अनफॉलो करून टाकत. म्हणजे आता ते काही नातेसंबंधच नाही राहिला ना एक प्रकारे, त्याच्यामुळं ती आहे. पण काही गोष्टी अशा झाल्यानंतर ती मला नंतर अनफॉलो पण करू शकते, कारण बरेच दिवस झाला आम्ही दोघी एकमेकींशी बोलत नाही, काहीच नाही. आणि घरच्यांना असं वाटत असेल की ही आहे म्हटलं हिच्या कॉन्टॅक्टमध्ये ती ही बोलू शकते. पण त्या दिवशी मी तिला तिला हाय मेसेज पाठवलेला, पण तिने सीन केला, बघितला बघितला फक्त तिने. आणि घरच्यांना मी दाखवलं स्क्रीनशॉट करून की ती माझ्यासोबत बोलली नाही वगैरे वगैरे, कारण मला सांगितलं होतं घरच्यांनी की तू बघ बोलून ती असं असं का करते वगैरे. पण मी माझं कर्तव्य केलं, पण तिने नाही रिप्लाय दिला. आता कसं आहे, घरच्यांचं पण हे करावं लागतं, त्यांना पण आता सध्या खूप टेन्शन आहे. आणि काल भाऊजींना दवाखान्यात पण घेऊन गेले होते, कारण त्यांना पण भरपूर असं टेन्शन येते. आणि त्याच्यामुळं त्यांचं कसं आहे, घरच्यांचा स्वभाव कसा आहे, एकदम ते लगेच हे होतं, त्यांना त्रास होतो त्या गोष्टीचा. तर माझ्या सोबत बोलत नाही, काहीच नाही. आणि पण घरच्यांना असं वाटतं मी बोलते, पण काल त्यांच्या समक्ष बोलणं झालं तिच्यासोबत, म्हणून काही टेन्शन नाही आता. ते एकमेकांचे सगळे बोलले, तिच्या मनातलं काय आहे ते ती त्यांना बोलले आणि भाऊजींनी त्यांच्या मनातलं काय ते सगळं ते बोललेले आहेत म्हणून. कारण त्या बोलल्या तू फोन लावून बघ किंवा मला तरी फोन लावून दे, मला तिचा नंबर दे वगैरे. पण तिचा नंबर वगैरे पण काय नाही माझ्याकडे, काहीच नाही. फक्त इंस्टाग्रामवरती कसं मेसेज वगैरे करता येतात, बाकी काही नाही करता येत. तर पण त्यांचं बोलणं झालं हेच माझ्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण एवढे दिवस झालं काही बोलतच नव्हते ना आई ते. फक्त ते त्यावेळेस एकदाच त्यांचं संभाषण झालं होतं, त्याच्यावर काही झालं नाही. त्यांना वाटलं प्रीती येईल येईल नाही का, त्या त्या आशेवरती होत्या आईन त्या की येईल म्हणून, कारण हो साहजिक आहे तर ती येईल म्हणून. आपलं काय कुकरने हे होतंय तर आवाजच याय नाही. बटाटे शिजले असतील, 2-3 शिट्ट्या झाल्या. त्या कुकरचा लय फायदा आहे, लगेच शिजतं बरं का. कुकरचं आहे ना, 2-3 शिट्ट्यात लगेच शिजून जातं, काही टेन्शन नाही. तेव्हापासून माझी ना गॅसची पण बचत व्हायला लागली. तुम्हाला खरं सांगू का, गॅस मला लवकर जायला लागला. त्यांना देते हिला कणीस. थांब ना, गार होते ना, गार झाले. हा झाले गार, धर.
दे मग.
हिला खायचं. प्रांजल तुला देऊ का?
दे मला बी.
जा. हे बघा, हे कसं काय हे पुरी काय सेटिंग करतात फोटो काढताना, काय कळतच नाही.
काय फिल्टर करतात हे होट असे हे होते. तर माझ्यासोबत बोलत नाही, पण माझं एक वजन हलकं झालं की काल ती त्यांच्यासोबत बोलली, कारण तिच्या मनातलं काय काय होतं ते सगळं तिने काल सांगितलंय. आणि आईन त्यांनी पण काय काय सांगितलंय, बोलले ते काय असेल ते गळ्यातलं वगैरे हे घे म्हणून असं तसं मला पण बोलले नाही का, ते अशी अशी बोलली लय म्हणजे हे करत होती, माघारी म्हणजे नाही का प्रतिउत्तर पटापटा देत होते म्हटले. पहिली ती नव्हती अशी, अचानकच काय झाली. त्यांना हा पण लय बदल वाटला. पहिली नव्हती प्रीती तशी, एकदम साधी भोळी होती, गरीब होती, अचानक असा कसं काय बदल झालाय, त्यांना पण टेन्शन येते बरं का. पण कसं असतं, परिस्थिती माणसाला बदलायला भाग पाडते खरं म्हणजे. परिस्थिती जे आपण आपल्या आयुष्यात घडलेलं असतं कधी कधी ते आपल्याला बदलण्यास भाग पडतं, मला असं म्हणायचंय. तुम्हाला सांगू का, आमचे पण बरेच भांडणं झाले, तुम्हाला माहिती आहे, बरेच भांडणं व्हायचे, बरेच भांडण व्हायचे आमचे पण, तुम्हाला माहिती आहे. आमच्या वेळेस पण असं चालतं. पर एकदम मला आठवते, मग ते मागचं नाही काढत, पर थोडेसे भांडण झाले की लगेच डिवोर्सवर येतं आमच्या घरच्यांचं असं, लगेच डिवोर्सच देऊन टाका डायरेक्ट, ते आठवते. पण ह्यावेळेस कसं दोघांना पण आता डिवोर्स हवाय असं होत चाललं. तिला पण डिवोर्स घ्यायचा आणि यांना पण डिवोर्स घ्यायचा आहे. आणि त्यावेळेस ती बोललेली मला डिवोर्स पाहिजे, त्यावेळेस काही कारण असतं म्हणजे त्यांना कारणं नव्हते पटले आणि त्यांना, त्याच्यामुळे त्यांना डिवोर्स थांबला होता. त्याच्यामुळे ती बोलली आता काय आहे ना, त्यांना नाही घ्यायचं ना, तर त्याच्यामुळे मग तिने विशेष टाकला होता, जाऊ द्या म्हटली होती. पण मग घरच्यांना काय वाटलं, ती आता काही बोलत नाही काय नाही, म्हणजे तिला यायचं असेल असं त्यांचं म्हणणं होतं. पण आता ती येणारच नाही हे त्यांना कळले आता. मग त्याच्यामुळे आता भाऊजींना याच्यातून मोकळं व्हायचे. कारण तुम्हाला सांगू का, भाऊजींना पण ह्या गोष्टीचा खूप त्रास होतोय. त्याच्यात त्यांना पण वाटते ह्या याच्यातून पटकन सावरावं. एक हाच पर्याय आहे की डिवोर्स. डिवोर्स झालं की कसे तिचा मार्ग वेगळा, ह्यांचा मार्ग वेगळा, हे त्यांच्या आयुष्यात पुढे जाऊ शकतात, ती पण त्यांच्या आयुष्यात तिच्या आयुष्यात पुढे जाऊ शकते. तर सध्या त्यांच्यामध्ये डिवोर्स हाच पर्याय आहे, कारण ते आता पुन्हा एकत्र नाही येऊ शकत, कारण ती पण नाही येणार. आणि कारण त्यांना भाऊजींना कसं आईन त्यांची इच्छा आहे की हिने यावं परत परत यावं, काही चुका असेल भाऊजींनी केल्या त्या माफ करावं, परत त्यांनी तिने यावा असं आईन त्यांना वाटतं. आईन त्यांना डिवोर्स नकोय असं झाले, आईन त्यांना डिवोर्स नकोय, पण ती येणारच नाही म्हटल्यावरती मग इकडून पण भाऊजींचा होकारच असेल ना डिवोर्स. तर असं झालं आणि ती आता डिवोर्स नाही म्हणते. हा एक प्रश्न झाला आहे ते मला तेच काल सांगत होते. तर जाऊ दे आता, काय बोलू याच्यावर काय कळतच नाही.
चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडते पटापटा, लय काम पडलं आहे मला आता. स्वयंपाक करायचा आहे, 8 वाजले. तर हा व्हिडिओ 8:15पर्यंत होईल पोस्ट. पण त्यांना वाटतं मी बोलते वाटतं अनुश्रीशी, पण मी नाही बोलत. ती फक्त इंस्टाग्रामवर आहे, बाकी काही विषय नाही. आणि हा विषय एवढा एवढा चिकदळ आहे ना, त्याच्यामुळं कालपासून तर लई चिकदळ आहे, त्याच्यामुळं ते ताईंना पण टेन्शन आले आणि त्यांना पण आहेच रोज. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.